Article तीनशे सत्तर हा चित्रपट मी आताच बघून आलो. अरे बाप रे, थिएटरमध्ये इतकं जाम थिएटर झालं होतं. बाबा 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 बाबा, जसं काय देशभक्तीवर पिक्चर यायची अशी सिरीजच लावली आहे डायरेक्टरना, असं झालंय. कारण उरी चित्रपट आला होता, उरी चित्रपट आणि हा चित्रपट सिमिलर असल्यासारखं वाटतं. कारण देशभक्ती भरभरून भरभरून देशभक्ती आहे. कारण चित्रपटाचा थिएटर एवढा जाम होता आणि चित्रपट संपल्यानंतर भारत माता की जय अशाच घोषणा ऐकू येत होत्या. तर आज आपण article तीनशे सत्तरचा संपूर्ण सविस्तर riview करणार आहोत, त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. sagar hits या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर चला, article तीनशे सत्तर हा चित्रपट मी बघायला गेलो होतो. चित्रपटाची सुरुवात ही अजय देवगणच्या व्हॉइसने होते. म्हणजे देव ज्यावेळेला देश स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र झाल्यापासून ते आत्तापर्यंत, म्हणजे article तीनशे सत्तर जे हटवायचं होतं त्याच्या अगोदर एक सामान्य तिथपर्यंत त्यांनी स्टोरी सगळी सांगितलेली आहे, ती व्हॉइसमध्ये सांगितलेली आहे. तिथून पुढे स्टोरी सुरू होते चित्रपटाची. कास्टिंगचं जर आपण म्हणायला गेलं तर यामी गौतमी आणि प्रियामणी या दोघांची ॲक्टिंग माइंड ब्लोईंग, जबरदस्त ॲक्टिंग त्यांनी केलेली आहे. कारण त्यांची काही चित्रपट असे असतात की त्या चित्रपटाची स्टोरी तुम्हाला हिरो बनवते, तसाच हा चित्रपट आहे. या चित्रपटाची स्टोरी त्यांना त्या अगोदर ऑलरेडी हिरो वगैरे हिरोईन आहेत त्या, पण तरीही त्यांना त्या लेवलला न्यायचं काम आणि त्यांच्या ॲक्टिंगनेही तशी जबरदस्त ॲक्टिंग केल्यामुळे त्या चित्रपटात त्यांनी बखूबी चित्रपट मस्त झालेला आहे. मराठी ॲक्टर वैभव तत्ववादी यांना थोडाच रोल मिळाला आहे, पण त्या थोडक्या रोलचं सोनं वैभव तत्ववादीने केलेलं आहे. वैभव तत्ववादी तुम्हाला मराठीत होतोय का नेमकं नेमकं डायरेक्टर तुम्हाला चांगले मिळत नाहीत का तुमची ॲक्टिंग काम करत नाही? मराठीत तर तुम्ही असं काम केलेलं दिसत नाही, पण हिंदीमध्ये यार भावा मन जिंकून घेतलं, असं काम मस्त केले. थोडा का रोल होईना, आर्मी मॅनचा रोल केला आहे त्याने, आर्मी ऑफिसरचा, पण सल्यूट, मस्त रोल केलेला आहे. आता चित्रपटाच्या प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट बद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. आता सध्या आपण स्टोरीबद्दल बोलू. चित्रपटाची स्टोरी ही आपल्या तीनशे article तीनशे सत्तर हटवलं त्याबद्दल आहे. यामी गौतमींना एका ऑफिसरचा रोल होता. ऑफिसरचा रोल करताना त्याही काश्मीरीच आहेत आणि ऑफिसरचा रोल करत असताना आतंकवाद्याला मारल्यानंतर त्यांना तिथून वेगळ्या याला शिफ्ट केलं गेलं. ती त्यांना एक मनात त्यांच्या भावना होती की मला आम्हाला मुक्तपणे आतंकवाद्याला मारलं तरीही आपल्याला सजा होते, तरीही आपल्याला वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं, म्हणजे हे काय, हे त्यांच्या मनात कायम असं घर करत होतं. अशी स्टोरी आहे. म्हणजे मलाही ते बघताना विचित्र वाटलं की आतंकवाद्याला मारल्यानंतर त्या आतंकवाद्याला आतंकवादी न म्हणता त्याला शहीद म्हटलं जाते आणि त्याला एक्सपोज केलं जाते. म्हणजे त्या त्याचा फायदा घेऊन राजकारणी त्या एका व्यक्तीचा, आतंकवाद्याला मारलेल्या व्यक्तीचा फायदा घेऊन म्हणजे पूर्ण काश्मीरमध्ये किती आकांत तांडव मांडलं जाते हे त्या चित्रपटामध्ये स्पष्ट दाखवलेलं आहे. आणि आपण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे पुलवामा जो पुलवामाला जो स्फोट झाला तोही त्या चित्रपटामध्ये अधोरेखित केलेला आहे.
खरंच मला वैभव तत्वादीचं त्यात कॅरेक्टर होतं, ते कॅरेक्टर तिथंच संपलं गेलं, कारण तो आर्मी ऑफिसर होते ते त्या गाडीतच होते असं दाखवलेलं आहे तिथं. खरंच म्हणजे डोळ्यातून पाणी येण्यासारखा क्षण आहे, कारण तो पूर्ण भारतीयांना हादरवण्याचा क्षण होता. पुलवामा अटॅक, पुलवामा अटॅक ही त्या चित्रपटामध्ये दाखवला आहे. तो क्षण तुम्ही खरंच नक्की जाऊन बघा, कारण आपल्याला त्यावेळेला समजेल की आर्मी कोणत्या परिस्थितीमध्ये तिथं काम करत होती किंवा तिथले ऑफिसर्स काय लेवलमध्ये त्यांना काम करायला लागत होतं. आर्मीवाल्यांना मारणं, त्यांच्यावरती दगडफेक करणं किंवा काही करणं हे किती तिथं सोपं होतं आणि त्याच्यावरती आर्मीवाल्यांकडे काही अधिकार नव्हते त्यांना रिप-, त्यांना काय बोलण्याचा. मला ते खरंच म्हणजे अचंबित करून टाकलं ते. इतके असे कायदे जर होती तर ते खरंच कायदे नष्ट केले ही खरं अभिमानाची गोष्ट आहे, कारण ते कायदे नष्ट व्हायलाच पाहिजे होते. तसे तीनशे सत्तर आर्टिकल वगैरे ते रद्द व्हायलाच पाहिजे होतं आणि ते झालं ते खरंच मानाची गोष्ट आहे. ते तुम्हाला चित्रपटात संपूर्णपणे सविस्तर सांगितलेलं आहे. मी सांगून आम्ही गौतमीचंच घ्यायचं झालं तर आतंकवाद्याशी ल-, सामना करताना ती जी गोळीबार असेल किंवा काय असेल ते भारी शूट केलेलं आहे. आणि एक स्त्री काय करू शकते किंवा कितपत, अ, प्रामाणिकपणे काम करतात आणि का-, प्रामाणिकपणे काम करण्याला अडचणी किती येतात आणि ते दाखवलेलं आहे त्यात. आणि बऱ्यापैकी आतंकवाद्यांना जे काही हातात दगड घेऊन पोलिसांच्या गाडीवर म्हणा किंवा तिथल्या आर्मीच्या, आर्मीच्या गाडीवर मारलेलं आहे, ते कोणत्या मजबुरीमुळे मारलं जातं किंवा त्याच्या मागचा मास्टर माइंड काय असतो हे आत्ताच्या तरुण पिढीला बघण्यासारखं आहे, कारण ते बघायला पाहिजे. खरंच आत्ताच्या वस्तुस्थितीवर तर तो चित्रपट आहे, ते बघितलं पाहिजे, कारण आपला फायदा खरंच कोण घेतंय आणि तो कायदा रद्द क-, केल्यामुळे तिथल्यांना जो निस-, असा त्यांनी मोकळा श्वास घेतला आहे तिथल्या नागरिकांनी, तेही शेवटी दाखवलेलं आहे. दुसरी बाजू अरुण गोविल यांनी पण मोदीचं जे कॅरेक्टर जे निभावलेलं आहे ते पण चांगलं आहे. करमरकर यांनी जी शहांची भूमिका निभावलेली आहे ते मी ट्रेलरमध्ये बोललो होतो की बाबा इतका म्हणजे मला असं प्रभावी ते कॅरेक्टर वाटलं नाही, पण चित्रपट बघताना ते खरंच माझ्या त्या शब्दाला म्हणजे तोड दिली गेली. त्याने ॲक्टिंग मस्त केलेली आहे, त्यांनी पण ॲक्टिंग भारी केलेली आहे. तोच जज्बा आहे, तीच बोलण्याची स्टाईल, वाटतंय की हा यार त्या, त्या, त्या सीनची आठवण करून देते ते, असा सीन आहे, मस्त सीन क्रिएट केलेला आहे. एकूण एक अधोरेखित हा चांगल्या सत्य परिस्थितीवर अधोरेखित केलेला आहे आणि डायरेक्टरने ते धाडस केलं. चित्रपटाचे मायनस पॉईंट जर बोलायचे म्हटले तर इतकं ठळकपणे जे पोझिशन म्हणा किंवा त्यांना जे काय दाखवायचं होतं, जे जी कॅरेक्टर काश्मीरमध्ये दाखवली होती ती इतकी अशी उल्हासदायी किंवा ते त्यांना जे दाखवायचं आहे, प्रेझेंट करायचं आहे, जे काय त्यावेळेला हो झालं होतं, अशी इतकी ठळक म्हणजे त्यांची ॲक्टिंग तेवढी एवढी जमलेली नाही. हा मायनस पॉईंट मला तिथं वाटला थोडा. बाकी चित्रपट एकूण एक एक नंबर, सगळ्यांनी चित्रपट मस्त आहे आणि सगळ्यांनी कॅरेक्टर चांगले निभावलेले आहेत त्यात. अडीच तासाच्या चित्रपटामध्ये फक्त न फक्त तुम्हाला स्टोरी आणि रिअल स्टोरीच बघावी लागणार आहे. त्यामुळे ज्यांना प्रेमकथा, फायटिंग किंवा गाणी वगैरे असं पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी हा चित्रपट बिलकुल नाही. सविस्तर जर जाणून घ्यायचा असेल तर हा चित्रपट तुमच्यासाठी नक्की चांगला आहे.
कुठलाही हा पक्ष तो पक्ष हे ते राजकीय चष्मे काढून किंवा विंग वगैरे काढून हा चित्रपट तुम्ही देश म्हणून पाहायला जावा. तुम्हाला कसा वाटेल, काय वाटेल हे नंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या तुम्हाला चांगल्या गोष्टी वाटल्या, मायनस पॉईंट कुठले वाटले, प्लस पॉईंट कुठले वाटले, मी सांगितलेलंच आहे, पण तरीही तुम्हाला त्यात काय वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आमचा तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.